हॅलो फ्रेंड्स, माझं यूट्यूब चॅनल सोनी ट्युटोरियलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण TYBA PSY 308 सांख्यिकी व मानसशास्त्रीय प्रयोग या बुक्समधून IMP topics बघणार आहोत. घटक क्रमांक आहे 4, प्रयोगाची पूर्वतयारी आणि प्रयोगाची कृती आणि अहवाल लेखन या बुक्समधून आपण IMP topics बघणार आहोत. अभ्यासाला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा, जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. तर मी तुम्हाला हा IMP topic वाचून दाखवते आहे. हा एकूण तुम्ही मनाच्या भाषेत एक्झामच्या वेळेस उत्तर लिहायचं आहे, पेपर कोरा ठेवायचा नाही आहे. प्रयोगाची कृती. प्रयोग करणे म्हणजे प्रायोगिक आखणी, प्रत्यक्ष अंमलात आणणे. प्रयोगाची पूर्वतयारीतील सर्व टप्प्यांची आपण पूर्वी सविस्तर चर्चा केली असल्यामुळे येथे आपण फक्त त्याचा आवश्यकतेपुरताच विचार करणार आहोत. अ. स्वतंत्र परिवर्त्यात पद्धतशीरपणे परिवर्तन. साधा भेदबोधनात्मक व पर्याय निवड प्रतिक्रिया काल तसेच दृश्य व श्राव्य प्रतिक्रिया काल याचा तौलनिक अभ्यास करण्यासाठी स्वतंत्र परिवर्त्यात पद्धतशीरपणे परिवर्तन करता येईल. 1. साधा प्रतिक्रिया काल. या भागात साधा श्राव्य व साधा दृश्य प्रतिक्रिया काल याची परस्पर तुलना करण्यासाठी खालीलप्रमाणे संतुलन योजना वापरावी. असे करण्याचे प्रयोजन काय हे आपण ह्यापूर्वीच पाहिले आहे. आता इथं आपण तक्ता बघू की साधा दृश्य प्रतिक्रिया काल आणि साधा श्राव्य प्रतिक्रिया काल, साधा श्राव्य प्रतिक्रिया काल आणि साधा दृश्य प्रतिक्रिया काल. त्यात प्रयत्न संख्या काय आहे? 10 10 10 10, विश्रांती 10 मिनिटे. तक्त्यात दर्शवल्याप्रमाणे दृश्य व श्राव्य उद्दीपक प्रयोक्त्याला सादर करावा. 2. भेदबोधनात्मक प्रतिक्रिया काल. प्रयोगाच्या या भागात दृश्य व श्राव्य उद्दीपकाचे प्रतिसंतुलन पुढीलप्रमाणे करावे. तक्त्यामध्ये आहे की भेदबोधनात्मक दृश्य प्रतिक्रिया काल, भेदबोधनात्मक श्राव्य प्रतिक्रिया काल, भेदबोधनात्मक श्राव्य प्रतिक्रिया काल, भेदबोधनात्मक दृश्य प्रतिक्रिया काल. प्रयत्न संख्या 10 + 3, प्रत्येकाच्या 10 + 3, 10 + 3, विश्रांती 10 मिनिटे. येथे प्रयत्न संख्येविषयी थोडे स्पष्टीकरण करणे आवश्यक आहे. प्रत्येक रकान्यात एकूण 13 प्रयत्न संख्या 10 + 3 दर्शवले आहे. त्याचा अर्थ असा की ज्या उद्दीपकाला प्रयोक्ताने प्रतिक्रिया देणे अपेक्षित आहे, समजा दृश्य उद्दीपकाबाबत लाल दिवा व श्राव्य उद्दीपकाबाबत घंटानाद, तो उद्दीपक एकूण 10 वेळा द्यावा. आणि ज्या उद्दीपकाला प्रतिक्रिया न देणे अपेक्षित आहे, दृश्य उद्दीपकाबाबत हिरवा दिवा व श्राव्य उद्दीपकाबाबत क्लिक ध्वनी, तो उद्दीपक मध्ये मध्ये एकूण 3 वेळा परंतु अनियमितपणे द्यावा. असे केल्याने उद्दीपकाच्या पूर्वापेक्षेवर अँटिसिपेशन बऱ्याचपैकी नियंत्रित राहते. 3. पर्याय निवड प्रतिक्रिया काल. प्रयोगाच्या ह्या भागात दृश्य व श्राव्य उद्दीपकाचे दोन्ही पर्याय प्रतिसंतुलित क्रमाने सादर करावे. त्याची योजना खालीलप्रमाणे असावी. दृश्य तक्ता आहे. दृश्य पर्याय निवड प्रतिक्रिया काल, श्राव्य पर्याय निवड प्रतिक्रिया काल, श्राव्य पर्याय निवड प्रतिक्रिया काल, दृश्य पर्याय निवड प्रतिक्रिया काल. प्रयत्नसंख्या. प्रयत्नसंख्या प्रत्येक तक्त्यामध्ये 5 लाल दिवा, 5 घंटानाद, 5 घंटानाद, 5 लाल दिवा, 5 हिरवा दिवा एकूण 10, 5 क्लिक ध्वनी एकूण 10, 5 क्लिक ध्वनी एकूण 10 आणि 5 हिरवा दिवा एकूण 10. विश्रांती 10 मिनिटे. येथे दृश्य उद्दीपकाबाबत बोलायचे झाल्यास 10-10 प्रयत्न प्रारंभी व शेवटी द्यावेत. त्यापैकी 5 प्रयत्नांना लाल दिवा व 5 प्रयत्नांना हिरवा दिवा सादर करावा. आधीच्या प्रयत्नांना एक दिवा व नंतरच्या 5 प्रयत्नांना दुसरा दिवा असे न करता दोन्ही दिवे अनियमितपणे एका वेळेस एका पद्धतीत करावे. त्यामुळे उद्दीपकासंबंधीच्या पूर्वापेक्षेवर नियंत्रण राहते. थोडक्यात, प्रतिक्रिया कालावरील प्रयोगात उद्दीपक संख्या, उद्दीपक प्रकार व प्रतिक्रिया संख्या ही स्वतंत्र परिवर्त्य होत. हे परिवर्त्य प्रयोगाच्या भिन्न टप्प्यांना त्यांच्यात एकदा निश्चित केल्यानंतर त्यांच्यात परिवर्तन साधता येते. आता इथे आपण थांबू. पुढचं अवलंबी परिवर्तनातील बदलाचे मापन आपण पुढच्या टॉपिकमध्ये घेऊ. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघून ऐकत राहा आणि त्यातून अभ्यास करत राहा. व्हिडिओला सबस्क्राईब आणि लाईक करून चॅनलला सपोर्ट करा. तर चला, आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.